सुमारे 60 प्रयोग करणार आहेत. भारताची जान्हवी डांगेती 2029मध्ये टायटन्स अंतराळ मोहिमेवर जाणारी पहिली भारतीय अंतराळवीर बनणार आहे. नासाच्या आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रमातून पदवीधर झालेल्या जान्हवीनं जागतिक स्तरावर प्रशिक्षण घेतलं आहे आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी तसंच गणित विषयाचं शिक्षण घेतलेलं आहे. अमेरिकेतील ही मोहीम सुमारे 5 तासांची असून या काळात अंतराळवीर दोनदा पृथ्वीभोवती उड्डाण करतील, 2 सूर्योदय आणि 2 सूर्यास्त अनुभवतील. या मोहिमेमुळे जवळजवळ 3 तास सतत शून्य गुरुत्वाकर्षण या अंतराळवीरांना अनुभवता येणार आहे. यामुळे वैज्ञानिक संशोधन आणि मानवी अंतराळ उड्डाण विकासासाठी एक क्रांतिकारी वातावरण निर्माण होईल. या मोहिमेचं नेतृत्व नासाचे अनुभवी अंतराळवीर आणि निवृत्त अमेरिकन सैन्य कर्नल विल्यम मॅकऑथर ज्युनियर करतील, जे आता टायटन स्पेसमध्ये मुख्य अंतराळवीर म्हणून काम करत आहेत. ऑपरेशन सिंधू अंतर्गत.